जे जे ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय 5 कर्मसन्यास योग याचा आज सविस्तर सार पाहूयात. अध्याय 5ची सुरुवात अर्जुनाच्या एका प्रामाणिक आणि महत्त्वाच्या प्रश्नाने होते. अर्जुन संभ्रमात आहेत, चिंतेत आहेत, त्यांच्या मनात गोंधळ आहे. अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात, कर्मयोग चांगला की संन्यासाचा मार्ग? या दोन्हीत त्याला प्रश्न पडलेला आहे. मला कोणता मार्ग धरावा हे स्पष्ट सांगा, असं कृष्णांना विचारतात. अर्जुनाची मनस्थिती इथूनच स्पष्ट होते. तो युद्ध करायला तयार आहे, पण अंतर्मनात त्याला शंका आहे की कर्म केल्याने पाप लागेल का, आणि जर तसं असेल तर कर्म सोडून आध्यात्मिक जीवन जगणं चांगलं का? हा प्रश्न फक्त अर्जुनाचा नाही, हा प्रश्न आजही आपण सगळे मनात विचारतो. आपल्या बाबतीतही असे प्रश्न पडतात. नोकरी, परिवार, जबाबदाऱ्या करताना पाप लागत असेल तर संन्यास घेऊन पळून जावं का, की संसारात राहून कर्म करत राहावं? कृष्णाचं उत्तर अत्यंत तत्वज्ञानी, जीवन परिवर्तक आणि प्रकाशक आहे. संन्यास आणि कर्मयोग दोन्ही मार्ग चांगले, पण कर्मयोग श्रेष्ठ. कृष्ण स्पष्ट सांगतात, संन्यास आणि कर्मयोग दोन्ही मार्ग शेवटी एकाच ठिकाणी पोहोचवतात, पण कर्मयोग हा सोपा, सुरक्षित आणि अधिक श्रेष्ठ आहे. संन्यास म्हणजे फक्त काम सोडणं नव्हे, कपडे बदलणे, घर सोडणे, जगापासून पळणे हे संन्यासाचे बाह्य रूप आहे. खरा संन्यास म्हणजे मनातील आसक्ती सोडणे. कृष्ण समजवतात, काम सोडणं सोपं आहे, पण मनातील अहंकार सोडणे, निस्वार्थपणा सोडणे, पण मनातील अहंकार सोडणं, स्वार्थीपणा सोडणे कठीण आहे. घरात राहून कर्तव्य करत राहणं हे अधिक महान. खरं संन्यास तोच जो काम करतो पण मीच करतो हा कर्तेपणा ठेवत नाही. म्हणजे ज्याच्या मनात मीपणा नाही तो खरा कर्तव्य काम करणारा होय. काम करताना फळाची इच्छा ठेवत नाही, काम पूर्ण होईल की नाही याची चिंता ठेवत नाही आणि प्रत्येक कर्म परमेश्वराला अर्पण करतो. अशी व्यक्ती संसारात असूनही कर्माच्या बंधनातून बाहेर असते. ती व्यक्ती चांगलं कर्म करत असते. कर्म केल्याने पाप लागत नाही, पाप लागतं ते कर्तेपणामुळे. येथे कृष्ण एक मोठं तात्विक रहस्य सांगतात. आपण असं समजतो कर्म केल्याने पाप पुण्य तयार होतं, पण खरे तर कर्म केल्याने नव्हे, तर कर्म माझं आहे असं मानल्याने पाप तयार होते.
मनातील मीपणा सोडून द्या भक्तांनो, असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. जर आपण मी करतो, माझ्या हातून होत आहे, यातून मला फळ हवं अशी वृत्ती ठेवली तर कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागतं. पण जर आपण हे सर्व परमेश्वरासाठी आहे, मी फक्त निमित्त आहे, परिणाम परमेश्वराच्या हातात आहे असं मानून काम केलं तर कर्म आपल्याला बांधतच नाही. परमेश्वराला कर्म अर्पण केल्यावर मन पवित्र होतं. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्म हे समस्या नाही, समस्या आहे कर्माशी जोडलेली सूक्ष्म आसक्ती, जी मनाला अस्थिर करते, मन सगळीकडे भटकवते. परमेश्वराला अर्पण भावातून केलेलं कर्म मन शांत करतं, चिंता घालवतो, पाप नष्ट करते, अहंकार वितळवतो, अहंकार नष्ट करतो आपल्या मनातील आणि माणसाला मुक्तीच्या मार्गावर नेतो. असं कर्म करणारा मनुष्य कायम प्रसन्न, शांत आणि आंतरिक आनंदी राहतो. समत्व बुद्धी कर्मयोगाचं हृदय. कृष्ण सांगतात की समत्व म्हणजे काहीही झालं तरी मन न ढळणं. लाभ हानी, सुख दुःख, मान अपमान, स्तुती निंदा, मित्र शत्रू या कशाचाही त्याच्यावर परिणाम होत नाही. तो प्रत्येक स्थितीत मानसिक संतुलन ठेवतो. कृष्ण म्हणतात, ज्याचं मन शांत आहे त्याच्यासारखा संन्यासी नाही. बघा, नीट ऐका बाळांनो, भक्तांनो, ज्याचं मन शांत नाही शांत आहे त्याच्यासारखा संन्यासी नाही. बाह्यरूपात संन्यास न घेताही मनाची ही अवस्था प्राप्त झाली की मनुष्य जगतानाच मुक्त होतो. मन शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. ज्ञानाची महती, ज्ञान मनाला प्रकाश देतं. या अध्यायात कृष्ण ज्ञानाची श्रेष्ठता पुन्हा अधोरेखित करतात. ज्ञानामुळे भ्रम नष्ट होतो, मी आणि माझं ही भावना वितळते, कर्मामागील खरी प्रेरणा जागते, मन चढ उतारामधून बाहेर पडतं, सत्याचं दर्शन होतं. ज्याच्या मनात ज्ञान उजळतं त्याला संसार नकोसा वाटत नाही. उलट संसारात राहूनही तो परमात्म्याचं तत्व पाहतो. आत्म्यातील परमात्मा सर्वत्र एकच तत्व. कृष्ण सांगतात की ज्ञानाने परिपूर्ण व्यक्तीला सर्वांमध्ये एकच आत्मतत्व दिसतं.
ज्या व्यक्तीला ज्ञान आहे त्या व्यक्तीला सर्वांमध्ये एकच आत्मतत्व दिसतं. तो ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा, चांडाळ सर्वांमध्ये समान परमेश्वर पाहतो. समानता ही त्याची वृत्ती बनते. यामुळे मत्सर नष्ट होतो, द्वेष नष्ट होतो, लोभ थांबतो, इच्छा शांत होतात आणि मनात शांत निर्मळ प्रेम निर्माण होतं. मुक्ती म्हणजे काय? भगवान श्रीकृष्ण सांगतात, बद्धतेतून मुक्त होणं म्हणजे मुक्ती. बद्धता म्हणजे कृष्ण सांगतात, बद्धतेतून मुक्त होणं म्हणजे मुक्ती. बद्धता म्हणजे अहंकार, राग, इच्छा, आसक्त, अपेक्षा, लोभ, द्वेष हे सर्व मनाला बांधतात. जेव्हा मन हे सोडतं, ह्या सगळ्या गोष्टी सोडतं, तेव्हा शरीर जिवंत असले तरी माणूस मुक्त, आनंदी आणि शांत असतो. अशी व्यक्ती कर्म करत राहते पण पाप लागत नाही, चिंता राहत नाही आणि मन सतत परमेश्वराशी जोडलेलं राहतं. त्याचं मन शांत राहतं. अध्याय 5चा अंतिम निष्कर्ष. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शेवटी सांगतात, कर्म सोडून पळू नकोस, कर्म कर, पण कर्माचा अहंकार सोड, मीपणा सोड, फळाची इच्छा सोड, पण कर्तव्य सोडू नकोस. जगात राहा पण आसक्तीने बांधून राहू नका. असं केल्याने तू कर्मातून मुक्त होशील. आणि आणखी एका दिव्य सत्यासह जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय श्रीकृष्ण. पुढच्या अध्यायात अशाच दिव्य सत्यासह आपण भेटूयात. असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.